लोकसभा निवडणुकीसाठी SANGLI जिल्ह्यात 350 लालपरी 2 दिवस बुक, प्रवाशांना बसणार फटका. SANGLI लोकसभा मतदारसंघासाठी तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी मतदान होणार आहे. मतदान पथकांना जिल्ह्यातील मतदान केंद्रापर्यंत 6 मे रोजी नेऊन सोडणं आणि 7 मे 2024 रोजी निवडणूक मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर त्यांना परत घेऊन येण्यासाठी 350 बसेस आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ST 350 बसेसचा समावेश असल्याने 2 दिवस प्रवाशांची अडचण होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हा निवडणूक विभाग सज्ज झाला आहे. मतदानापूर्वी आवश्यक असलेली सगळीच तयारी अंतिम टप्प्यात असून EVMवर मतपत्रिका सिलिंग करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात एकूण 1830 आणि हातकणंगलेसाठी इस्लामपूर शिराळा येथे 618 मतदान केंद्रे निश्चित केली आहेत. स्ट्रॉंगरूममध्ये EVM unit ठेवलेली असून त्याचंही वितरण करण्यात येणार आहे. मतदानापूर्वी प्रशासनाने सर्वच तयारी पूर्ण केली आहे. निवडणुकीच्या कामात व्यत्यय येऊ नये यासाठी वाहतूक व्यवस्था करण्यात आलेली आहे. यासाठी ST महामंडळाकडे जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघासाठी 350 बसेसची मागणी करण्यात आली होती. त्यापैकी SANGLI लोकसभेसाठी 265 बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती ST महामंडळाच्या प्रशासनाकडून देण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.